पुढे वळूयात. सगळ्यात महत्वाचा मतदारसंघ भोसरी विधानसभा. सध्या खूप चर्चेचा विषय ठरतोय भोसरी विधानसभा, कारण या ठिकाणी भाजपकडून महेश लांडगे जे आहेत विद्यमान आमदार, दोन वेळा ते निवडून आलेले आहेत. देवेंद्र फडणवीस यांचे अगदी जवळचे विश्वासू मानले जातात. मात्र समोरच्या बाजूला जर आपण पाहिलं तर महाविकास आघाडीकडनं अनेक चेहरे जे आहेत ते इच्छुक असलेले आपल्याला पाहायला मिळतात. मात्र त्यामध्ये आता सध्या राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवारकडनं अजित गव्हाणे, जे अजित दादांच्या राष्ट्रवादीमध्ये होते, नुकताच त्यांचा प्रवेश झाला, त्यांचं नाव सध्या आघाडीवर आपल्याला पाहायला मिळतं. सर, कसं पाहता या निवडणुकीकडे?
भोसरी विधानसभा मतदारसंघाचं विश्लेषण करत असताना या ठिकाणी महायुतीचे जे विद्यमान आमदार आहे भारतीय जनता पार्टीचे, ते म्हणजे महेशदादा लांडगे. महेशदादा लांडगे 2014च्या निवडणुकीमध्ये अपक्ष विजयी झाले. त्यांनी विलास लांडे यांचा पराभव केला. 19च्या निवडणुकीमध्ये ते भारतीय जनता पार्टीमध्ये आले, त्या ठिकाणाहून लढले आणि ते विजयी झाले. दोन टर्म या ठिकाणी भोसरी विधानसभा मतदारसंघाचं प्रतिनिधित्व करणारे महेश लांडगे यांना ही निवडणूक म्हणावी तेवढी सोपी नाहीये. त्याचे दोन तीन कारण मी सांगतो. विजयी कोण होईल ते मतदार ठरवतील, परंतु या निवडणुकीमध्ये खूप मोठ्या प्रमाणात महेश लांडगे यांच्यावरती भ्रष्टाचाराचे आरोप होत आहेत. अजून निवडणूक प्रक्रिया खूप पुढे जायची, परंतु ज्या पद्धतीने मागच्या 15 वर्षामध्ये आपण पाहतोय की मग ते अजित गव्हाणे असतील, रवी लांडगे असतील, सुलभा उबाळे असतील, जे महाविकास आघाडीचे इच्छुक उमेदवार आहेत, यांच्याकडे सातत्याने भ्रष्टाचाराचे आरोप केले जात आहेत. आपण जर का पाहिलं, एक हिंदुत्वाची किनार महेश लांडगे यांना आहे. त्यांनी खूप भव्य असा उंच पुतळा छत्रपती संभाजी महाराजांचा निर्माण करण्याचा एक संकल्प हातामध्ये घेतला आणि मोशी या ठिकाणी तो पुतळा त्यांनी उभारण्याच्या कामाची सुरुवात देखील केली होती. जवळपास 50-50 कोटीपेक्षा मोठं ह्या पुतळ्याचं बजेट होतं, भली मोठी त्याची उंची होती. त्या पुतळ्याचं जो चौथरा होता त्याच्यात कामाला जवळपास 12-13 कोटी रुपये खर्च झाल्यानंतर आमदार महेश लांडगे असतील किंवा पालिकेतले काही अधिकारी असतील यांना शहाणपण सुचलं आणि असं वाटलं की ह्या पुतळ्याला ही जागा योग्य नाही आणि ती जागा बदलण्यात आली. जागा बदलल्यानंतर त्या ठिकाणी छत्रपती संभाजी महाराज यांच्या पुतळ्याचे काही अवशेष हे दिल्लीतून आणले गेले आणि ज्या ठिकाणी ते अवशेष ठेवलेले होते आपणच त्या ठिकाणच्या त्या बातम्या केल्या.
पहिली जागा जी निवडली होती तिथेच ठेवली आता.
मग त्यांच्या मोजडीला तडे गेले. आता इथे ठेकेदार कोण आहे, कोणाला हे काम दिलं, काही जरी असलं तरी या महाराष्ट्रामध्ये छत्रपती शिवाजी महाराज आणि छत्रपती संभाजी महाराज यांच्या नावाशिवाय कुठलंही कार्य पूर्ण होऊ शकत नाही. तुम्ही आम्ही सगळेच जण या दैवतांना मानतो आणि ज्या पद्धतीने छत्रपती संभाजी महाराजांच्या मोजडीला तडे गेले हे कुठेतरी एक वेदनादायी होतं. आपण जरी पत्रकार म्हणून बातम्या केलेल्या असल्या तरी हे वेदना देणारं होतं आणि या सगळ्या गोष्टींना धारेवरती धरलं गेलं पालिकेला.
यामध्ये मारुती भापकर जे सामाजिक कार्यकर्ते आहेत, मानव कांबळे आहेत, अनेक अशा संघटना आहेत की ज्यांनी त्या ठिकाणी महापालिकेवरती भीक मागो आंदोलन केलं, आयुक्तांना धारेवर धरलं. यानंतर इथंच हे थांबले नाही, तर जे सामाजिक कार्यकर्ते मारुती भापकर यांनी थेट राष्ट्रपती भवनाला मेल केलं आणि त्या मेलमध्ये त्यांनी सांगितलं की या छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याच्या कामामध्ये भ्रष्टाचार झालेला आहे, याची चौकशी व्हावी आणि त्यांच्या मेलची राष्ट्रपती भवनाने दखल घेतली आणि चौकशीचे आदेश देखील दिले. ते देखील आपण मारुती भापकर यांची मुलाखत घेतलेली आहे. हा एक मुद्दा खूप मोठ्या प्रमाणात आमदार महेश लांडगे यांच्या अंगलट येऊ शकतो. हा एक मुद्दा झाला. दुसरं, अँटी इन्कम्बन्सी ज्याला आपण म्हणतो की सातत्याने तुम्ही ज्यावेळेला एखाद्या मतदारसंघाचं त्या ठिकाणी प्रतिनिधित्व करत असतात तर त्याचा फटका कुठेतरी विद्यमान आमदाराला बसत असतो. तर कुठेतरी जे आमदार महेश लांडगे यांचे त्या ठिकाणचे नगरसेवक आहेत, ज्या नगरसेवकांनी महानगरपालिकेच्या माध्यमातून त्यांच्या मतदारसंघामध्ये विकास कामे केली, ती विकास कामे कुठेतरी आज महेश लांडगे आपल्या विकास कामांमध्ये दाखवत आहेत. त्यामुळे काही माजी नगरसेवक नाराज झाले. आपण जर का पाहिलं तर त्यांच्या भारतीय जनता पार्टीचे असणारे जे लक्ष्मण सस्ते जे माजी नगरसेवक आहे, जे पिंपरी चिंचवड महानगरपालिकेच्या क्रीडा समितीचे सभापती राहिलेले, त्यांनी देखील त्या ठिकाणी त्यांची साथ सोडलेली आहे आणि ते उघडपणे अजित गव्हाणे यांचा प्रचार करतायत. त्याचबरोबर वसंत बोराटे जे भारतीय जनता पार्टीचे माजी नगरसेवक आहे, त्यांनी देखील महेश लांडगे यांची साथ सोडली, ते देखील आज राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये आहे. असे कितीतरी आजी माजी नगरसेवक आहेत जे आज महेश लांडगे यांच्या कारभाराला कंटाळून राजीनामा देऊन महाविकास आघाडीच्या संपर्कात आहेत किंवा कामाला लागलेले आहेत. आता महेश लांडगे हे जरी महायुतीचे या ठिकाणी उमेदवार असले आणि आहेच, त्यात काही बदल होणार नाही, परंतु महाविकास आघाडीकडे ही जागा कोणाला सुटेल हे सगळ्यात महत्वाचं आहे. कारण या ठिकाणी पारंपरिक जी लढाई झालेली आहे ती भारतीय जनता पार्टी आणि शिवसेना अशी झालेली आहे. या भोसरी विधानसभा मतदारसंघातून शिवसेनेकडनं दोन वेळा ज्या उमेदवार लढलेले आहेत त्यामध्ये सुलभा उबाळे. सुलभा उबाळे ह्या शिवसेनेकडून दोनदा त्या ठिकाणी विधानसभा निवडणूक लढल्या आणि दोनदा त्यांचा पराभव देखील झाला. तिसऱ्यांदाही ह्या विधानसभा मतदारसंघातून महाविकास आघाडीकडून त्या इच्छुक आहेत. याचबरोबर विधानसभा निवडणूक मतदार उमेदवारीसाठी आपल्याला उमेदवारी मिळावी म्हणून महेश लांडगे यांच्याच घरातले असणारे रवी लांडगे हा सगळ्यात मोठा एक फटका महेश लांडगे यांना बसणार आहे. कारण रवी लांडगे यांचं जे कुटुंब आहे, अंकुशराव लांडगे ज्यांचं या शहरात नाव राहिलेलं आहे, जे रवी लांडगे यांचे चुलते आहेत, हेच रवी लांडगे ज्यांच्या चुलत्यांनी या भारतीय जनता पार्टीचे एक मूळ एक रोपटं या शहरामध्ये लावलं, त्याच रवी लांडगेंनी भारतीय जनता पार्टीची साथ सोडली आणि त्यांनी थेट मातोश्रीवर जाऊन शिवबंधन हातामध्ये बांधलं आणि ते देखील ह्या विधानसभा निवडणुकीमध्ये इच्छुक आहेत, ते देखील तयारीला लागलेले आहेत, ते देखील मतदारांच्या गाठीभेटी घेत आहेत. त्यानंतरचं जे नाव येतं ते म्हणजे अजित गव्हाणे. अजित गव्हाणे हे जरी अजित पवार यांच्यासोबत गेले असले तरी त्या ठिकाणी भोसरी विधानसभा मतदारसंघात आमदार महेश लांडगे यांनी केलेल्या भ्रष्टाचाराला कंटाळून मी अजित पवार यांची साथ सोडतोय असं थेट अजित गव्हाणे यांनी पत्रकार परिषद घेऊन आपली भूमिका स्पष्ट केली. आणि ते काही दिवसानंतर पुन्हा एकदा आपल्या स्वगृही म्हणजे शरदचंद्र पवार यांच्याकडे आले. ते देखील त्या मतदारसंघातून तयारी करताय. आज त्यांना देखील भोसरी विधानसभा मतदारसंघातून वातावरण
ते आले, ते माजी नगरसेवक घेऊन पण आले.
माझे नगरसेवक घेऊन आले, त्यांची ती जमेची बाजू आहे. ज्या पद्धतीने रवी लांडगे आज स्ट्रॉंग दिसत आहेत, त्या पद्धतीने अजित गव्हाणे हे देखील भोसरी विधानसभा मतदारसंघामध्ये महेश लांडगे यांच्या विरोधात तुल्यबळ उमेदवार दिसत आहे, कारण एक कोरी पाटी आहे. अजित गव्हाणे यांना देखील महानगरपालिकेचा अनेक वर्षाचा हाकण्याचा किंवा काम करण्याचा एक अनुभव आहे. त्यामुळे मतदार त्यांना चेअरमन राहिलेले आहेत.
स्थायी समितीचे ते अध्यक्ष देखील राहिले.
त्यामुळे कुठेतरी मतदार त्यांना ह्या निवडणुकीमध्ये साथ देतील अशी परिस्थिती आपल्याला दिसते. आणि रवी लांडगे असतील, अजित गव्हाणे असतील, सुलभा उबाळे असतील, या तिघांचं एकच ध्येय आहे की काही करून या निवडणुकीमध्ये महायुतीचे असणारे उमेदवार म्हणजे भारतीय जनता पार्टीचे जे सध्याचे आमदार आहेत महेश लांडगे यांचा पराभव करायचा. त्यामुळे तिघांचा ठरलेला आहे, आपल्या तिघांपैकी उमेदवारी कुणालाही मिळो, आपण एका जीवाने काम करू आणि महायुतीच्या उमेदवाराचा पराभव करू. असंच जर का झालं, मग रवी लांडगेंना उमेदवारी मिळाली तर अजित गव्हाणे आणि सुलभा उबाळे त्यांचं काम करतील, अजित गव्हाणेंना उमेदवारी मिळाली तर रवी लांडगे आणि सुलभा उबाळे अजित गव्हाणेचं काम करतील, आणि सुलभा उबाळेंना जर उमेदवारी मिळाली तर रवी लांडगे आणि अजित गव्हाणे सुलभाताईंचं काम करतील. त्यामुळं हे जर का तिघांनी एक मूठ बांधली तर निश्चितच महेश लांडगे यांना ही 2024 ची विधानसभा निवडणूक काहीशी अवघड जाईल आणि या पुणे जिल्ह्यातली एक लक्षवेधी ही निवडणूक आपल्याला पाहायला मिळेल. अर्थात आता पाहणं हे महत्वाचं आहे की भोसरी विधानसभा ही महाविकास आघाडीमध्ये जागा वाटतात उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेला सुटते की राष्ट्रवादी काँग्रेस म्हणजे शरदचंद्र पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसला सुटते, आणि जर राष्ट्रवादी काँग्रेसला सुटली तर त्यांचे उमेदवार अजित गव्हाणे असतील की उद्धव ठाकरेंना सुटली तर त्यांचे उमेदवार रवी लांडगे की सुलभा उबाळे हे असतील, हे पाहणं खूप महत्वाचं ठरणार आहे.
सर, खरं तर आपण पाहतोय भोसरी विधानसभेमध्ये लांडगेंना महाविकास आघाडीकडनं डॅमेज करण्याचं काम सुरू आहे. आपण पाहतोय अजित पवारांबरोबर जे माजी नगरसेवक होते ते अजित गव्हाणेंबरोबर आलेले आहेत. त्याचबरोबर रवी लांडगे जे महेश लांडगेंचे अगदी जवळचे होते, मात्र मध्येच 2 वर्ष अगोदरच त्यांनी भाजपची साथ सोडली होती, मात्र मात्र त्यावेळेस ते तटस्थ होते, पण आता त्यांनी मशाल हाती घेतलेली. आणि त्या ठिकाणी जर आपण पाहिलं तर लांडगे विरुद्ध लांडगे हा जर आपण जर पाहिलं तर या ठिकाणी जो सामना संघर्ष जो त्यांचा सुरू होता त्यामध्ये कुठेतरी ते महेश लांडगेंची मतं वळू शकतात. एकंदरीत कसं पाहताय, तुम्हाला काय वाटतंय सध्या? कारण आपण पाहतोय तीन उमेदवार आहेत, तिघही सक्षम आहेत, कोणाला उमेदवारी मिळू शकते. पण तुमचं काय म्हणतंय, तुमचं सर्वे काय म्हणतंय, कोणाला या ठिकाणी उमेदवारी जाऊ शकते, कोण या ठिकाणी सक्षम पर्याय ठरू शकतो महेश लांडगे विरुद्ध लढायला?
सक्षम पर्याय आपण जर का पाहिलं, आता एक 8-15 दिवस झाले आपण प्रचार पाहतोय थेटपणे की उमेदवारी कोणालाही मिळू द्या. आज प्रचारामध्ये महाविकास आघाडीकडून सुलभाताई, अजित गव्हाणे आणि रवी लांडगे तिघही आपापल्या परीने त्या ठिकाणी प्रचार करतायत. परंतु ज्यावेळेला आपण मतदारामध्ये जातो, त्यांचा कौल आपण जाणून घेतोय, त्यावेळेला मतदारांकडे कुठेतरी अजित गव्हाणेंचं नाव पुढे येते, काही भागातून रवी लांडगे यांचं नाव पुढे येते, काही भागातून सुलभा यांचं नाव पुढे येते. हा संमिश्र कौल आपल्याला पाहायला मिळतोय. परंतु महेश लांडगे विरुद्ध अजित गव्हाणे जर का असा सामना झाला तर अजित गव्हाणेंचं पारडं मात्र त्या ठिकाणी जड दिसतंय. त्याला कारण मी सांगतो, कारण अजित गव्हाणे हे भोसरीचे माजी आमदार आणि प्रथम आमदार विलास लांडे यांचे नातेवाईकाचं त्या ठिकाणी राजकारण आहे. आणि अजित गव्हाणे यांनी पिंपरी महानगरपालिकेमध्ये स्थायी समितीचं महत्वाचं पद हाताळलेलं आहे. कुठेतरी त्यांचा कामाचा तगडा अनुभव आहे. एक कोरी पाटी आहे. मतदारांमध्ये म्हणजे जात असताना ते आजपर्यंत महानगरपालिकेत नगरसेवक म्हणून राहिलेले आहेत, पण कुठल्याही पद्धतीने त्यांच्यावरती भ्रष्टाचाराचे आरोप झालेले नाही. एक त्यांची जमेची बाजू आहे. त्यामुळे अजित गव्हाणे यांचं जर का नाव आलं तर माजी आमदार विलास लांडे हे देखील त्यांना पाठिंबा देतील. आज विलास लांडे यांचा आपण जर का भोसरी विधानसभा केवळ नाही तर जुन्नर, आंबेगाव, खेड, शिरूर शेजारचा असणार मावळ, आता विश्लेषण आपलं लांबलंय खरं,
त्यांनी लोकसभा देखील लढवली होती.
मावळबद्दल आपण बोललो पाहिजे होतं, पण विश्लेषण लांबलेलं आहे. त्या विलास लांडेंनी लोकसभा निवडणूक लढवलेली आहे. आणि विलास लांडे यांचं जर का आपण पाहिलं तर आध्यात्मिक त्यांच्याकडे जे वारसा आहे, घरामध्ये आध्यात्मिक आहे, त्याचबरोबर शैक्षणिक आहे, त्यांचे स्वतःचं कॉलेज आहे. त्यामुळं त्या ठिकाणी त्यांच्याकडे कार्यकर्त्यांचं जे जाळं आहे ते खूप मोठ्या प्रमाणामध्ये आहे. गावकी भावकीचं राजकारण भोसरीमध्ये खूप मोठ्या प्रमाणात होतं. त्यामुळेच त्या ठिकाणी अजित गव्हाणे यांचं थोडं पारडं त्या ठिकाणी जड आहे. अर्थात रवी लांडगेंचंही पारडं जड आहे, कारण लांडगे विरुद्ध लांडगे असा जर का सामना झाला तर निश्चितच ती चुरस, तोही सामना खूप महत्वाचा त्या ठिकाणी असणार आहे. परंतु तुर्तास ज्या पद्धतीने आपण पाहतोय की प्रचारामध्ये जी आघाडी दिसते ते महाविकास आघाडीमध्ये आज तरी अजित गव्हाणे यांची प्रचारातली आपल्याला आघाडी दिसते आणि मतदारांचा कौल देखील, मतदारांनाही असंच वाटतंय की या ठिकाणचं जी काही सीट आहे ती महाविकास आघाडीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेसला सुटावी आणि अजित गव्हाणे त्यांचे उमेदवार असावे असा मतदारांचं कौल आहे. आता पाहणं महत्वाचं ठरेल की जागा कोणाला सुटते, उमेदवार कोण असते. परंतु महेश लांडगे विरुद्ध अजित गव्हाणे असा जरी सामना झाला तरी फाईट मात्र तुल्यबळ होईल.
प्रेक्षक, खरं तर आपण पाहतोय आपली जी चर्चा आहे ती थोडीशी लांबली आहे, मात्र नॉनस्टॉप जे आहे आपण उत्तर पुणे जिल्हा असेल, पिंपरी चिंचवड शहरातील जे तिन्ही विधानसभा मतदारसंघ असेल यावर विश्लेषण केले. अतिशय चांगल्या पद्धतीचं विश्लेषण आपला आवाजचे मुख्य संपादक atulpardeshi सरांनी केले. एकंदरीत जर आपण पाहिलं तर आता आचारसंहिता लागल्यात नोव्हेंबर महिन्यात, म्हणजेच पुढच्या महिन्यात 20 तारखेला जे आहे मतदान होणार आहे आणि 23 तारखेला निकाल लागणार आहे. सध्या जी आपण चर्चा केली ही फक्त चर्चाच आहे, यामध्ये आपण कुठलीही बाजू घेतलेली नाही किंवा आपण सांगितलं नाही की हा उमेदवार निवडून येईल. हे फक्त एक चर्चेचा भाग होता. आता निवडणुका लागणार आहेत, मात्र निकाल कोणाच्या दिशेने लागतो, कोणाच्या बाजूने लागतो, कोण या ठिकाणी आमदार होईल हे देखील आता पाहणं महत्वाचं ठरणार आहे, कारण ह्याचा निर्णय जे आहे सर्वस्वी जो मतदार राजा आहे तो करत असतो. तर आपण या ठिकाणी थांबूयात. पुढे देखील आपण अशाच पद्धतीचे विश्लेषण जे आहे ते विविध मतदारसंघाचे करणार आहोत. तोपर्यंत तुम्ही पाहत राहा आपलाआवाज. धन्यवाद.